काय?
हो, आणि आवाज द्यायचा, असं काय बोलायचं नाही बाबा ही लोक मोठी पोटी मोठी पोटी काय नाही, तुम्ही जसे आम्ही कधी पण सलाम ठोकायचा.
हा,
आईचं तोंड बारीक झालंय बघा जरा.
तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, हे जे तीन ड्रेस मी तुम्हाला दाखवलेले आहेत त्यातून कुठला ड्रेस तुमच्या भावाने चॉईस केला असेल. थोडे फॅशनेबल ड्रेस आहे,
बे ए बेटा, माझ्या पसंतीचं असेल तर मी असं करणार, माझ्या पसंतीचं मग असं.
फॅशनेबल आहे हो,
फॅशनमध्ये एवढं एवढं नको
मग एवढं एवढं आहे हो,
हो, एवढं एवढं पाहिजे.
एवढं एवढं आहे, एवढं एवढं.
हे बघ, माझं ऐकलं तर मी मनापासून तेवढं चांगली एकदम फ्री राहते पोरगी समजून, आणि माझं नाही ऐकलं तर मग मी झगडा करते.
काय झुमका, सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण अशातली काय गोष्ट पाहिजे का तुला? नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि बरोबर वाजलेले आहेत रात्रीचे बारा आणि <clears throat> हा Cake आणलेला आहे.
बारा.
आता तुम्हाला असं वाटेल की नवीन वर्ष चालू झालेलं आहे किंवा काय एक्स वाय झेड, तर नवीन वर्ष वगैरे काही नाही आहे. आज आहे प्रतिभाचा Birthday एक जानेवारीला प्रतिभाचा वाढदिवस आहे. तर प्रतिभाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत, एकदम कायदेशीर पद्धतीने शुभेच्छा दिलेल्या आहेत प्रतिभाला.
अधिक शुभेच्छा.
आणि बच्चा झोपला होता जस्ट, पण जेव्हा Cake चं नाव काढलं Cake, तर
उठून बसला.
तो उठून बसला.
बच्चा डायरेक्ट उठून बसलाय. काय झालं बेटा, तू काय खाणार बेटा?
Cake.
अरे बापले.
हा काय खाणार तू बेटा? Cake खाणार. आणि काय खाणार? हा, कारण बच्चा Cake ला जाम हावरा आहे असं वाटतंय मला आता. तर वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा प्रतिभाला. Cake कायदेशीर आणलेला आहे, पण कटिंग कधी करणार ते माहिती नाही. पेस्ट्रीज आहे छोटीशी. अरे काय हे लोकांना काय खोलता येतं का नाही? कसं खोलताय तुम्ही लोक?
अहो कस,
व्यवस्थित जरा खोला, व्यवस्थित कायदेशीर. हा अंगा असं आई शाबास. जरा हे होतं ते कुठे सुरी?
हे बघा.
हा चल घे. तर मित्रांनो इथे Cake कापत आहे आता, चला कापा cake.
चला, happy birthday to happy birthday Pratibha, happy birthday Pratibha,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratibha, happy birthday to you.
happy birthday to you. Phone कोणाचा आलाय बघ.
चिन्याच असेल.
घे
हे घे प्रतिभा,
प्रतिभाला गिफ्ट काय घ्यायचं आहे आणि काय नाही ते बघू आपण आता, कारण की दे दे उद्या प्रतिभाचा आहे Birthday.
उद्याच बघा तुम्ही. हॅलो,
हे घे.
happy birthday, happy birthday.
हम्म
आम्ही पण Cake कापला.
अहो, तुम्ही दिसत नाही.
प्रतिभाच्या घरच्यांचा आलेला आहे व्हिडिओ कॉल.
हा
बच्चाला मामाम पाहिजे Cake सोबत.
लाईट लाव ना.
आणि आता
जर अच्छा.
बघू आता संध्याकाळी Birthday खूप मोठा सेलिब्रेट होणार आहे का नाही ते माहीत नाही. आणि प्रतिभाला अजून काही गिफ्ट पण घेतलेलं नाही आहे. सरप्राईज असेल काहीतरी की प्रतिभाला काय गिफ्ट घेतलेलं आहे. काय बोलते प्रतिभा, तुला काय वाटतं काय गिफ्ट घ्यायचं? हा?
सगळं तर भेटलं, अजून काय मागू?
आ, ग- पाणी पाणी बोला, काय घेणार आहे गिफ्ट प्रतिभाला?
बघ.
घेणार उद्या घेल तेव्हा दाखव.
अरे बापरे, भडकले आई, भडकले.
रुसलो काय?
हा उचल. तर मित्रांनो, प्रतिभाच्या घरून फोन येतोय, तोपर्यंत आपण नंतर बोलू, विश्रांती घ्या. तर मित्रांनो, रात्रीचा Cake कापताना तर तुम्ही बघितला होता. आज आहे प्रतिभाचा Birthday. प्रतिभाला खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा. आणि आज मी चाललोय. अं, प्रतिभा बोल, काय पाहिजे तुला? म्हणजे मनापासून बोल, तुला काय पाहिजे, तुझी काय इच्छा आहे की तुला काय पाहिजे?
आता ड्रेस घ्यायला चालले.
अरे छोटी गोष्ट केली यार तू यार, चांगली मोठी गोष्ट बोल ना, काय पाहिजे तुला?
हा मग, पण दरवेळेस तर देतातच, अजून काय पाहिजे?
नाही म्हणजे अशी इच्छा काय मोठी, किंवा तुला काय अं, बोलतात ना, नको मला बंगला नको, गाडी पाहिजे,
गाडी पाहिजे राजा, मला नऊवारी साडी पाहिजे.
साडी पाहिजे. <laughs> तर काय झुमका, सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण, अशातली काय गोष्ट पाहिजे का तुला?
ते नंतर घेईल, आता सध्या ड्रेस घेते.
अरे ठीक आहे. प्रतिभाचा आज Birthday आणि Birthday साठी मी विश केलेला आहे. आणि मी प्रतिभाला घेऊन चाललेलो आहे बाहेर आणि तिला मी बोललेलो आहे तुला जे काय वाटेल ते तू घेऊ शकते. प्रतिभाला मी विचारलेलं आहे की तुला काय पाहिजे ते सांगतो. प्रतिभा बोलली मला ड्रेस पाहिजे. आता प्रतिभा कोणत्या प्रकारचा ड्रेस घेते तो प्रतिभाला आवडणारा असेल ना की आम्हाला. काय जो प्रतिभाला आवडेल तो प्रतिभा काहीतरी घेईल.
बरोबर.
आता बघू प्रतिभा बाहेर काय घेणार.
ते थांब थांब प्रतिभा
तर काय
पैसे दे.
Birthday चा गिफ्ट आतापासूनच किती जरा मोज मोज लेखी, जरा मोज, आम्हाला पण कळू दे किती किती आहेत.
Birthday Birthday चं गिफ्ट दिले, पंधराशे रुपये दिलेत.
आई पंधराशे रुपयामध्ये काय बोलणार तुला यार.
घे, तुला छोटी मोठी काय वस्तू पाहिजे तर.
पण दिले त्याला महत्व आहे, पण सासूकडून गिफ्ट किती पण छोटं असो किंवा मोठं, पण महानच असते ना सासूकडून.
महा हा ते तर आहे. महान बोलायचं आहे का तुला मान बोलायचं ते मला माहिती नाही, पण सासूकडून एक गिफ्ट मिळणं प्रतिभाच्या दृष्टिकोनाने खूप महान गोष्टी गोष्ट आहे आमच्यासाठी.
महान महान. हा, कारण की म्हणजे सगळ्याच असं भेटत नाही सगळ्यांनाच, पण मला भेटत.
इथे तुम्ही झगडे करा, झगडे दाखवा आणि इथे मानपान करत बसा.
अ झगडे तर होतच असतात, झगडे तर होतच असतात, सासू सुना म्हणजे झगडे तर होणारच.
मग काय, मी करणारच झगडे.
आता हिचा चालू आहे, ही करणार झगडे. बाबा तुला काय आता झगडे करायचे कर, ते संध्याकाळी काय प्रोग्राम असेल तर तिथे बाई तुमचे झगडे नकोय मला.
काही करणार.
काय
हे बघ, माझं ऐकलं तर मी मनापासून तेवढं चांगली एकदम फ्री राहते पोरगी समजून, आणि माझं नाही ऐकलं तर मग मी झगडा करते.
तुझं काय ऐकायला पाहिजे प्रतिभाने? तुझ्या रोज सकाळी पाया पडलं पाहिजे, बरोबर आहे, चल ठीक आहे.
काय नको, पाया बिया नाही पडली तरी चालेल, आपल्याला काय घरची साफसफाई पाहिजे बस.
अच्छा, म्हणजे प्रतिभा घरची साफसफाई करत नाही असं आईचं म्हणणं आहे.
हम्म, म्हणून मी झगडा करते.
हो, तसं नाही करते, जसा टाइम भेटेल तसा
घे ऐकलंस.
तिला बोलते बाबू आहे, बाबूला झोपून बिपून तू कर, आज एक केलास उद्या दुसरं कर.
करते.
पण आपलं एवढं मोठं घर आहे, आपल्या घरात माणसं येतात, आपल्या घरात साफसफाई राहिलेली चांगली असते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, साफसफाई केली का लक्ष्मी येते घरामध्ये.
ठीक आहे, म्हणजे तू अशी भाषण देणार आणि ती काम करणार असं होतं नाही ना?
हम्म, तसं थोडी आहे. मी काय तसं बोलतो, मी पण आहे ना, मी पण हेल्प करते, मी पण करते, करते की नाही काम
करते.
आता तू तिला घाबर करते का नाही मी काम, बोल ना, करते का बोल ना.
असं ती. ए ए शाण्या, ए शाण्या, चल नवीन वर्षाचा मारावा नाही, मध्ये एक टपली देल नाही तर.
<laughs>
आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर करा.
हा हम्म आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आई, happy new year.
मित्रांनो, इंग्रजी नूतन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा आहे. कारण की जर असं पण होतं की नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बोललं तर काही लोक असे असतात की अरे आपला गुढीपाडव्याला असतो नवीन वर्ष, बरोबर आहे, आपला गुढीपाडव्यालाच असतो नवीन वर्ष, तरीसुद्धा कॅलेंडरच्या हिशोबाने आज नवीन वर्षच आहे, कॅलेंडर नवीन आहे, वर्ष जुना असेल तरी कॅले कॅलेंडर नवीन आहे आणि आपला गुढीपाडव्याला नूतन वर्ष येतो.
हा हा हो नवीन
तर त्यासाठी आता बघा समोरून आपल्याला हॅपी न्यू इयर करणार तर आपण त्यांना असं लंबा भाषण नाही देऊ शकत, म्हणून बाबा happy new year, happy new year, हॅ merry Christmas, merry
देऊ शकत, बरोबर आहे. मग काय, happy new year.
Merry Christmas.
Christmas. ठीक आहे ना, कारण आपण ह्या भारतामध्ये राहतो, सर्व धर्म समभाव करून राहतो, आपण मानतो त्यांच्या पण धर्माला, त्याच्यामुळे आपण कोणाला हर्ट नाही करू शकत त्या गोष्टीसाठी. म्हणून तुम्हाला हॅपी न्यू इयर, पण गुढीपाडव्याला नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देणार आम्ही. काय
हो नक्की देणार.
बरोबर.
हम्म तर चला प्रतिभा, बच्चा उठलाय, बच्चा उठलाय, जावा.
वेदन उठला.
जात होतो तर इथे ह्यांच्या बडबड ऐकून बच्चा उठलाय, आता परत कॅन्सल केलं जायचं. आता बघू.
नाही नाही जाणार आहे, जाणार आहे, कॅन्सल नाही, मी घेऊन जाईल तिकडे पोरीकडं.
हा, म्हणजे इथे मुलीकडेही घेऊन जाईल बच्चाला आणि आम्हाला बोलेल जा तू काहीतरी घेऊन ये.
शाण्या. हा मग बरोबर आहे ना.
दीड हजारामध्ये काय आहे काय दिलं, दीड लाख दे ना यार.
अरे थांब का थोडं आपल्या अंगावर कर्ज आहे, जरा कर्ज मिटून देत, मग काय घ्यायचं तर घेऊ तिला एकच वस्तू चांगली.
कर्ज आहे तर काय खाना पिणं सोडतो का आपण?
अरे खाणं पिणं तर खातात रे बाबा, खाणं पिणं पोटभर खातो, आने जाने को अपना घर ताजा तंपर है.
मग आठ आठ भडकले आई, भडकले.
हाँ ऐसा कुछ नहीं है, लेकिन थांब जरा थोडा आपला कर्ज निळवून दे, मग आपण एक एक वस्तू घेत जाऊ, समजलं?
ठीक आहे मित्रांनो, बघू आता कर्ज कर्ज नील होऊ दे बोलते, अठ्ठावीस लाख रुपये कर्ज आणि बोलते नील होऊ दे, तेव्हा एक एक वस्तू घेत जाऊ.
अरे नसीब नसीब की बात रहते भाई. हा
अजून अठ्ठावीस लाखाला अजून चौदा वर्ष बाकी आहेत नील व्हायला.
सर्व सर्व होईल, शांत घ्यायचं, शांत घ्यायचं कधी पण.
ठीक आहे चालेल, चल बघू. आता शांतीमध्ये बोलवते का प्रतिभाला, म्हणजे मला घेऊन जायला,
हा थांब जरा थांब.
नाही तर इथेच बोल बच्चन चालू राहायचं आमचं. तर मित्रांनो फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. प्रतिभाने मस्तपैकी प्रतिभासाठी दोन वडापाव आणलेले आहेत आणि हा बघा हे ड्रेस आणलेले आहेत प्रतिभाने. आता हे ड्रेस प्रतिभा जेव्हा Birthday ला वेअर करणार आहे, म्हणजे Birthday ला हे ड्रेस प्रतिभा घालणार आहे, तेव्हा आई कदाचित शॉक होणार. आई इथे ये. आई इथे ये.
तू बोलल्याप्रमाणे तिला ड्रेस घेऊन आलोय मी, ठीक आहे ना? पण थोडे आता अशी करते आणि नंतर कपडे घातल्यावर असं करू नको हं, बेटा. थोडे फॅशनेबल ड्रेस आहे,
बे ए बेटा, माझ्या पसंतीचं असेल तर मी असं करणार, माझ्या पसंतीचं मग असं.
फॅशनेबल आहे हो.
फॅशनमध्ये एवढं एवढं नको
मग एवढं एवढं आहे हो, एवढं एवढं आहे, एवढं एवढं आहे हो, एवढं एवढं थोडं फॅशनेबल आहे काय.
हो, एवढं एवढं पाहिजे.
तर आता पण मी आईला ड्रेस दाखवणार नाही, डायरेक्ट प्रतिभा तिथून असा दरवाजा खोलेल, ड्रेस घालून येईल बड्डेच्या टायमाला, तेव्हा आई सरप्राईज होणार आहे त्या गोष्टीसाठी.
हा
पण आईचा आतापासूनच चेहरा थोडासा उदास झालेला आहे बघा. आई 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 आई. <laughs> तर संध्याकाळी प्रतिभाचा Birthday होणार आहे कायदेशीर. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा हे जे तीन ड्रेस मी तुम्हाला दाखवलेले आहेत त्यातून कुठला ड्रेस तुमच्या भावाने चॉईस केला असेल. ॲक्च्युली प्रतिभा मला बोलवते की तुम्ही सांगा कोणता ड्रेस मला छान वाटतोय, तर मी तिला सांगितलेलंच आहे. तर तुम्ही पण एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा कोणता ड्रेस प्रतिभावर सूट करतोय, तर त्या हिशोबाने आपण बड्डेच्या दिवशी म्हणजे आजच संध्याकाळी तो ड्रेस आपण वेअर करू. काय बोलतोय प्रतिभा? आपण म्हणजे प्रतिभा करणार आहे, बरोबर नाही?
हा बरोबर.
तुला कसं वाटतं?
आता आई <laughs> बघेल तर आई. हो, पण आईचं तोंड बारीक झालंय बघा जरा.
प्रतिभा लय मजा घेते, प्रतिभा मजा घेतात, मजा घेऊ आता. हा
पण आईला, अहो आई, असं तुम्हाला वाटतंय मी कपडे घालेल एवढे एवढे?
तर बघून घालशील तेव्हा माहिती पडेल मला.
हा, मग तुम्हाला विश्वास नाही का माझ्यावर?
ते सगळं होतं. बड्डेला कोण कोण येणार आहे?
भाऊजी येणार आहे, शिल्पा संध्या येणार आहे.
हा पहिला तोंड पुस, मशेरी लागले तोंड पुस. हा
ए बाबा, आता मी काम करत होती.
हा चल बोल.
संध्या येणार आहे, संध्या सासू येणार आहे. सासू आली तर काय माहिती नाही ते.
ते सगळं जाऊ दे, पण Birthday कुठे करणार आहेस?
आपण हॉटेलमध्येच करूया, हॉटेलमध्ये करूया.
हा ते सगळं जाऊ दे, पण सोय बी बड्डेची काय कशी म्हणजे?
कसली सोय?
<laughs> अरे अरे म्हणजे थंडा मागवणार आहेस का मँगोला बिंगोला असं?
आपण दोघंच नाही तर सोय कसली? थंडा बिंडा आणि जेवण
अ, जेवण म्हणजे तू हॉटेलमध्ये हॉटेल बुक बिक केलंयस का? असं डायरेक्ट देत नाहीत कोण?
करूया आता भूक.
अ,
आईचा आईचा आकडा बघा.
मी काय बोलतोय, करूया नंतर बुक हॉटेल, पण आता लागले भूक आणि आता जेवून घेतोय कायदेशीर. तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि नेक्स्ट व्हिडिओची वाट नक्की पहा तोपर्यंत. आणि हो, मी गेलो होतो बँकेमध्ये एका कामासाठी, तर बँकचे जे होते ना सर लोक, ते बोलतात सर आपका व्हिडिओ आजकल बनाते नहीं क्या ब्लॉग?
हम्म.
तर मी बोललो बनाता हूँ. बोलते नोटिफिकेशन नहीं आ रहा. तर मी मी त्याला बोललो सब सबस्क्राईब कर चॅनल.
मग आता काय करायचं?
तो बोले क्या सबस्क्राईब किया हुआ है.
हा हा,
तर बोलतो फिर भी नोटिफिकेशन नाही आला, माहीत नाही काय येत नाही नोटिफिकेशन. तर बेल आयकनला नक्की क्लिक करा, म्हणजे आमचे व्हिडिओ येतील तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
टुंग करून वाजेल तरी तेवढं तरी.
हो बरोबर आहे. हा
त्याच्यामुळे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आणि बाहेर आम्हाला आमची Family मेंबर भेटते तर बोलते की अरे दादा तुम्ही व्हिडिओ नाही बनवत, ब्लॉग नाही बनवत.
पोचत नाही. हो मला पण काही जण विचारतात, म्हणजे आमचे लॉक तर चालूच असतात युट्यूब इंस्टावर याच्यावर, नावं तर नाहीत मला पण युट्यूब बरोबर माहिती पडतो मला.
हां,
तर बघा तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला सांगा काय गडबड आहे.
तर तुम्ही हा यार सबस्क्राईब करा आणि ऑलवरती क्लिक करा, बेल आयकन दाबा, म्हणजे आमच्या नोटिफिकेशन येतील. तर चला संध्याकाळी आपण Birthday करू सेलिब्रेट तुमच्या, तुम्ही आमचे Family मेंबर आहात आणि तुम्ही पण सहभागी व्हा व्हिडिओच्या माध्यमातून. आणि कधी असे बाहेर भेटलात तर नक्की आपली भेट होईल. तर
हो आणि आवाज द्यायचा, असं काय बोलायचं नाही बाबा ही लोक मोठी पोटी मोठी पोटी काय नाही, तुम्ही जसे आम्ही कधी पण सरम ठोकायचा.
<laughs> तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.